न्यायदेवता आहेच ना न्याय मिळवून देण्यासाठी मग दादांच्या लढ्याला तर माझा पाठिंबा आहेच कारण दादांनी जे माझा नवऱ्याचा तपास थांबवलेला चालू केला त्यासाठी पण आणि मी त्यांना भाऊ मानलेला आहे आणि दादांच्या ह्या लढ्यासाठी माझा आणि माझ्या परिवाराचा पूर्ण पाठिंबा दादांसोबत आहे हा केसनांचं कसं या म्हणजे एक लेकरांचा बाप मारला त्यावेळेस वेळेस हा कुठे गेले ते न्यायाच्या लढ्यासाठी त्यावेळेस त्यांनी साधं म्हणले की आम्ही ह्याचं समर्थन सध्या करू शकत नाही या गोष्टीचं मग त्यावेळेस हा केसर कुठं गेल मी पण एक ओबीसी बांधव होते ना मग त्यांनी माझ्या न्यायाच्या लढ्यात का साथ दिली नाही आणि तिथं जाऊन असं अशा पद्धतीने हे करणं म्हणजे ते ते खरं समाजात तेढ निर्माण करत आहेत आपण इतर समाज आमच्या इथला समाज एकदम मिळून मिसळून राहत आहे पण तिथं जाऊन धिंगाणा करणं दोन्ही समाजात तेढ निर्माण करणं दादांच्या न्यायाच्या लढ्यात सगळ्यांनी पूर्ण समर्थन केलं लड़ा के ना असं तर आपल्याला गोपीनाथ मुंडे साहेबांनी आरक्षण मिळवून दिलेलं आहे आपला गोपीनाथ मुंडे साहेबांवर विश्वास असला पाहिजे न्यायदेवतेवर विश्वास असला पाहिजे त्यांचा न्यायाचा लढा ते लढत आहेत ना त्याच्यात आपण उलटा आपण सगळ्यांना समर्थन केलं पाहिजे की ते लोकशाही पद्धतीनं शांततेच्या मार्गाने करत जे लोकशाही पद्धतीने लढा देत आहेत त्यांच्या समाजासाठी की त्यांना आरक्षण भेटावं म्हणून ते न्याय म्हणजे लोकशाही पद्धतीनं लढा देत आहेत त्याच्यावर आपण विश्वास ठेवला पाहिजे न्यायदेवता आहेच ना न्याय मिळवून देण्यासाठी मग दादांच्या लढ्याला तर माझा पाठिंबा आहेच कारण दादांनी जे माझा नवऱ्याचा तपास थांबवलेला चालू केला त्यासाठी पण आणि मी त्यांना भाऊ मानलेला आहे आणि दादांच्या ह्या लढ्यासाठी माझा आणि माझ्या परिवाराचा पूर्ण पाठिंबा दादांसोबत आहे म्हणते ना मग दादा लोकशाही पद्धतीने चलत आहेत दादा एकदम शांततेच्या मार्गात त्यांचा न्यायाचा लढा लढत आहेत मग सगळ्यांनी त्यांचं समर्थन केलं पाहिजे की दादा शांततेपणे करताय न्याय न्यायदेवता तर आहेच ना आपली न्यायदेवता बघून घेईल ना म्हणजे काय करायचं काय नाही हे आपण नाही ना ठरू शकत की कुठं जायचं मग ते म्हणजे एकदम ते लोकशाही पद्धतीनं शांततेच्या मार्गाने करत आहे त्याच्यामुळं सगळ्यांनी त्यांना पाठिंबा दिला पाहिजे म्हणजे सणांचं कसं आहे म्हणजे एक लेकरांचा बाप मारला त्यावेळेस हाकेसाहेब हो कुठं गेलते न्यायाच्या लढ्यासाठी त्यावेळेस त्यांनी साधव म्हणले की आम्ही ह्याचं समर्थन सध्या करू शकत नाही या गोष्टीचं मग त्यावेळेस ह्या केसर कुठं गेलो ते मी पण एक ओबीसी बांधव होते ना मग त्यांनी माझ्या न्यायाच्या लढ्यात का साथ दिली नाही आणि तिथं जाऊन असं अशा पद्धतीने हे करणं म्हणजे ते ते खरं समाजात तेढ निर्माण करत आहेत आपण इतर समाज आमच्या इथला समाज एकदम मिळून मिसळून राहत आहे पण तिथं जाऊन धिंगाणा करणं दोन्ही समाजात तेढ निर्माण करणं दादा तसं करत नाहीत ना दादा एकदम शांततेच्या मार्गात ते कधी म्हणले नाहीत ना की ओबीसी बांधव असे मराठा बांधव असे दादा शांततेच्या मार्गाने मी एक ओबीसी असून माझ्या न्यायाच्या लढ्यात साथ दिली दादांनी हे सगळ्यांना ओबीसी बांधवांना सगळ्यांना कळायला पाहिजे की दादा हे सगळ्या समाजासाठी आवश्यक आहेत दादा काही मराठ्यांसाठीच म्हणून नाही मराठी समाजासाठीच नाही दादा इतर समाजासाठी दा आवश्यक आहेत आणि दादांच्या न्यायाच्या लढ्यात सगळ्यांनी पूर्ण समर्थन केलंय ना असं तर आपल्याला गोपीनाथ मुंडे साहेबांनी आरक्षण मिळवून दिलेलं आहे आपला गोपीनाथ मुंडे साहेबांवर विश्वास असला पाहिजे नायदेवतेवर विश्वास असला पाहिजे त्यांचा न्यायाचा लढा ते लढत आहेत ना त्याच्यात आपण उलटा आपण सगळ्यांना समर्थन केलं पाहिजे की ते लोकशाही पद्धतीनं शांततेच्या मार्गाने करत आहे